दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी सरकार प्रयत्नशील, उदय सामंत. दावोस दौऱ्यावर मुख्यमंत्री स्वतः येणार आहे. दावोस बाबत आढावा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घेतला. मोठी गुंतवणूक आम्ही केली आहे. ऐंशी टक्के प्रकल्पांना न्याय आम्ही देत आहोत. जमीन आणि अन्य बाबींबाबत गोष्टी चालू आहे, असे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितले. तसेच ज्या ज्या दुर्दैवी घटना घडल्या आहेत त्या होऊ नये यासाठी सरकार प्रयत्नशील असेल, असे ते म्हणाले.
त्या टाईमटेबलनुसार आम्ही तिथं बसू. आम्हाला देखील आचारसंहिता घालून देण्यात आलेली आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याचा दौरा विभागामार्फत झाला पाहिजे आणि त्याचा आढावा दर तीन महिन्यांना माननीय माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेणार.
दावोस दौऱ्यामध्ये, गेल्या दौऱ्यामध्ये किती गुंतवणूक आणलेली होती, त्यातली किती इम्प्लिमेंट झालेली आहे आणि यावेळी काय उद्दिष्ट ठेवलेलं आहे?
मी सुरुवातीलाच सांगितलं की मागच्या दोन वर्षामध्ये जी गुंतवणूक आलेली होती त्याच्यातल्या पंच्याऐंशी टक्के प्रकल्पांना न्याय देण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय, कारण तो तीन वर्षाचा पिरियड असतो. त्या तीन वर्षामध्ये पंच्याऐंशी टक्के प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये उभे राहतील, त्याच्यातनं तीन लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जी प्रथा दोन वर्षापूर्वी सुरू केली की महाराष्ट्र एक नंबरला ठेवायची, तीच प्रथा आणि परंपरा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा दावोस दौऱ्यामध्ये आम्ही प्राप्त करू, हा उद्योगमंत्री म्हणून मला नक्की विश्वास
यंदाचं टार्गेट काही ठेवलेलं आहे का? किती साधारणतः गुंतवणूक आणण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे?
आहे. मला असं वाटतं की काही गोष्टी जरा सस्पेन्स ठेवू, आम्ही जातो, काही लोकांना तेवढा अवधी मिळेल आम्ही जाईपर्यंत पत्रकार परिषद घ्यायला. त्यामुळे तिथं गेल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री तो नक्की आकडा जाहीर करतील. परंतु मी हेच सांगितलं की दोन वर्षाची परंपरा रेकॉर्ड करायची, ब्रेक होणार नाही.